वरिष्ठांच्या त्रासामुळेच पोलीस कॉन्स्टेबल विकास कोळपे यांना आत्महत्येचं पाऊल उचलणं भाग पडलं, असा आरोप कोळपे कुटुंबियांनी केला आहे.
कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे आणि कारागृह उपनिरीक्षक योगेश देसाई यांच्या मानसिक छळाला कंटाळून पोलीस शिपाई विकास कोळपे यांनी आत्महत्येचं पाऊल उचलणं भाग पडलं, असा आरोप कोळपे यांच्या पत्नी सविता कोळपे आणि भाऊ कैलास कोळपे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. साठे आणि देसाई यांच्या कटकारस्थानात कारागृह अधीक्षक हरिभाऊ मिंड यांचाही सहभाग असल्याचा दावा कोळपे कुटुंबियांनी केला आहे. अन्य दोषींवर कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून इतरांना आत्महत्यासारख्या टोकाचं पाऊल उचलावं लागणार नाही, असंही सविता कोळपे आणि कैलास कोळपे म्हणाले.
तीन चार वर्षापासून ते पुण्यासाठी बदलीसाठी प्रयत्न करतात, परंतु त्यांनी खूप वेळा बदलीसाठी अर्ज केला, परंतु स्वाती साठे मॅडम आणि योगेश देसाई, म्हणजे स्वाती साठे मॅडम ह्या बदलीसाठी वारंवार त्यांना नकार करत होत्या. म्हणजे विकास कोळपे मला पुण्यामध्ये नकोच आहे असं त्यांचं डायरेक्ट स्पष्टीकरण येत होतं. आणि त्याचबरोबर मी पुणे या ठिकाणी एक खाजगी नोकरी करत होते, परंतु त्यांचं मानसिक टेन्शन आणि तणाव हा वाढत होता. त्यामुळे मला माझा जो जॉब आहे त्याला राजीनामा देऊन मला सोलापूर इथे शिफ्ट व्हावं लागलं. त्यामुळे आम्ही जे म्हणजे आमच्या दोघांचं जे आर्थिक हे होतं तर ते कमी झालं. ॲक्च्युली आमच्या सासूबाईंचा थोडासा प्रॉब्लेम आहे हॉस्पिटलचा, तर आम्हाला तिकडं लक्ष देणं हे नव्हतं आमच्यासाठी, म्हणजे आम्ही तेवढा वेळ देऊ शकत नव्हतो. आणि गेले एक दोन तीन महिन्यापासून ते फुल टेन्शनमध्ये राहत होते. तर
एका ठिकाणीच वारंवार ड्युटी देणे, ज्या ठिकाणी बाकी कर्म कर्मचाऱ्यांचा वावर नाही, मग एकांतात राहणे, मग त्याच्यामधून ते नैराश्यामध्ये गेले, जेणेकरून लोकांशी संपर्क नाही ड्युटीवरती असताना, सुट्ट्या न मिळणे किंवा रजा मंजूर न करणे, त्यातून आर्थिक कारण. आमच्या कुटुंबात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस आदेश काढले होते की सर्वांच्या इच्छेप्रमाणे आपापल्या विभागामध्ये बदली होऊ शकते, त्या बदली बदली बदलीमध्ये सुद्धा त्यांनी अर्ज केला होता, परंतु त्यांचा नाकारण्यात आला.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी कोळपे कुटुंबियांनी केली आहे.